गावाच्या वतीनं एक प्रतिनिधी या ठिकाणी बोलणार आहेत. तत्पूर्वी विद्यार्थी नात्यानं किंवा विद्यार्थिनी नात्यानं या ठिकाणी विद्यार्थ्यांची देखील इच्छा आहे आपल्या सरांप्रती या ठिकाणी काही भावना व्यक्त करायच्या आहेत. त्यामध्ये सन्माननीय पायलजी गटे या विद्यार्थिनीला विनंती करतो, आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं आणि सरांना भावी वाटचालीसाठी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त कराव्या.
सर्व मान्यवर, सर्वप्रथम सर्वांना सरांना शुभेच्छा देते. खरं तर असं म्हटलं जातं की जिथं मस्तक टेकवावं अशा जागा कमी होत चालल्या आहेत. खरं तर असं म्हटलं जातं की जिथं मस्तक टेकवावं अशा जागा कमी होत चालल्या आहेत, पण त्यांचं नाव घेताच आपलं मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही, असे आपले सर्वांचे आदरणीय लाडके सुर्वे सर. शिक्षक शिकवत असताना जीवनाचे मूळ तत्व वर्गाबाहेरच्या आयुष्यात जमते त्यांचे खरे महत्त्व. विद्यार्थी हीच खरे आहे त्यांची एकमेव संपत्ती. त्यांच्यामुळेच यशस्वी होऊन विद्यार्थी करतात देशोन्नती. सर आम्हाला गणित हा विषय शिकवायचे, पण आम्हाला असं कधी वाटलंच नाही की गणितासारखा एवढा अवघड विषय असून सुद्धा जर एखादा लेक्चर झालं नाही तर आम्ही सरांना बोलवून आणायचं की सर, आमचं लेक्चर घ्या, आमचं लेक्चर घ्या. मन निर्मळ, काम उत्कृष्ट, स्वभाव.